Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला काहीतरी शिकवत असतो. प्रत्येक संदेशामार्फत स्वामी महाराज आपल्याला एक प्रकारची नवीन शिकवण देत असतात आणि आपल्याला एकच सांगत असतात की अरे, शोध घेत फिरू नकोस मजला इकडून तिकडे, मी असतोस ना सदैव तुझपाशी. शोध घेत फिरू नकोस मजला इकडून तिकडे, मी असतोस ना सदैव तुझपाशी. फक्त मनात आत्मविश्वास सदैव जागृत ठेव, कारण माझीच नाळ जुळली आहे बघ तुझ्याशी, माझीच नाळ जुळली आहे बघ तुझ्याशी. स्वामी भक्त हो, स्वामींची शक्ती जेव्हा आपण ओळखतो आणि स्वामींशी एकरूप होतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. स्वामी म्हणजे काय, तर स्वामी नामातच त्याचा अर्थ दडलेला आहे. स्वामी म्हणजे स्वतःच्या मीपणाचा स्वाहा करण्याची शक्ती आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ बनवण्याची शक्ती. स्वामींना ओळखण्यासाठी हवी असते आपल्याकडे फक्त निर्मळ भक्ती. ज्याच्याकडे निर्मळ भक्ती असते त्यालाही स्वामी शक्ती आपोआपच समजते. स्वामी भक्त हो, तुम्हालाही जर स्वामींशी एकरूप व्हायचं असेल आणि स्वामीमय व्हायचं असेल तर हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा संदेश ऐकण्यासाठी तुमच्यासमोर जी दोन फुलं दिसत आहे त्यापैकी एक फुल निवडा आणि स्वामी संदेश काय आहे तेही जाणून घ्या. त्यासोबतच संदेशामध्ये सांगितल्याप्रमाणे जगण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुम्ही स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही फुल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि स्वामी संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी 2 नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे विंचवाला विषाचा काहीही उपयोग नसताना देखील तो आपल्या नांगीत विष सांभाळतो. त्याचप्रमाणे तोंडावर स्तुती आणि पाठीमागे निंदा करणाऱ्या माणसांची देखील अशीच मनोवृत्ती असते. गोड बोलणारी प्रत्येक व्यक्ती तुझ्या हिताचाच विचार करते असं नाही रे. दिलेलं घेतलेलं माणूस एक वेळेस विसरू शकतो, पण जिव्हारी लागलेले शब्द माणूस उभ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. म्हणून वयाने अथवा धनाने कोणी कितीही मोठा असला तरीही वास्तविक मोठा तोच असतो जो आपल्यापेक्षा लहानांना कमीपणाची जाणीव होऊ न देता सर्वांना प्रेमाने आणि आदराने आपुलकीने वागणूक देतो. अरे, जो उद्याचा सूर्य दाखवतो तो उद्याची व्यवस्था देखील करत असतो. मनाचे अतिविचार करणं थांबव आणि वर्तमानात जगायला शिक. आमचं चिंतन कर, सतत नामस्मरण कर. तुला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सदैव तुझ्या पाठीशी असणार आहोत, यावर विश्वास ठेव.
अरे कोणीही येत नाही कोणासाठी, स्वतःमध्येच धमक ठेवावी लागते. स्वतःसाठी स्वतःचे प्रयत्न करावे लागतात. स्वतःच्या जीवावर काहीतरी सिद्ध करण्याची जोपर्यंत तू हिंमत ठेवत नाही तोपर्यंत तुला यश मिळू शकत नाही. म्हणून स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण कर आणि पुढे जाण्यासाठी आमच्या नामाची जोड घे. नक्कीच तुला प्रत्येक टप्प्यावर आमची साथ लाभेल आणि तुला जे हवं आहे ते देखील मिळेल. अरे ज्यांच्यासमोर मन मोकळं करून बोलता येतं ना ते खऱ्या अर्थाने तुझे असतात. नाहीतर इतर लोकांसमोर जेव्हा तू मन मोकळं करून बोलायला जातो, तुझी दुःख सांगायला जातो, तेव्हा त्या दुःखाचं फक्त हसू होत असतं. म्हणून उठसूट प्रत्येकाला तुझं दुःख सांगण्यापेक्षा, तुझं गाऱ्हाणं सांगण्यापेक्षा तुझं कोण आहे असं ओळखायला शिक आणि त्याच व्यक्तींसमोर तुझी दुःख मांडायला शिक. अरे तुझं या जगात कोणी असं नसेल हक्काचं तर तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्यासाठी आहे, तुझ्या हक्काची आहे. अरे आमच्यासमोर येऊन जर तू तुझी दुःख मांडली, तुझ्या व्यथा सांगितल्या तर निश्चितच आम्ही तुला त्यातून मार्गदर्शन करू, तुला आम्ही त्यातून बाहेरही काढू. फक्त तुझा विश्वास मात्र आमच्यावर असायला हवा. आणि तुझ्या रोजच्या दिवसाची सुरुवात, तुझ्या सकाळची सुरुवात दोन गोष्टींनी करायला शिक, म्हणजे तुझा रोजचा दिवस आनंदात जाईल. पहिली गोष्ट म्हणजे काल जे वाईट झालं ते विसरून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज काहीतरी चांगलं करणार असं ठरवून. जेव्हा तू अशा प्रकारे तुझा रोजचा दिवस घालवण्याचा प्रयत्न करशील तेव्हा निश्चितच तुझ्यासोबत तुझी ही स्वामी माऊली असेल आणि तुला प्रत्येक टप्प्यावर एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात की अरे चांगल्या ज्ञानातून चांगल्या विचारांचा उगम होतो, चांगला विचार चांगल्या हेतूकडे नेतो, चांगला हेतू चांगल्या कृतीकडे नेतो आणि चांगल्या कृतीमुळे चांगली सवय लागते, चांगल्या सवयीमुळेच चांगला स्वभाव बनतो आणि चांगल्या स्वभावामुळे साध्य प्राप्त होते. आणि एकदा की साध्य प्राप्त झाले की आनंद हा आपोआप मिळतो, सुख हे आपोआप मिळतं. म्हणजे काय तर चांगला विचार हीच खऱ्या अर्थाने सुखाची पहिली पायरी आहे. म्हणून तुझे आचार विचार शुद्ध ठेव. जे तुझ्या हातून चुकलं आहे ते विसरून जाण्याचा प्रयत्न कर. त्याचा सतत विचार करून निराश नाही व्हायचं, फक्त आता स्वामींना शरण जायचं. अरे तुझ्या चुका सुधारण्याचा जर तू स्वतःहून प्रयत्न करत असशील तर स्वामी देखील तुला मदत करतील, स्वामी तुला त्यातून बाहेरही काढतील. फक्त मनापासून आम्हाला शरण जाण्याचा विचार कर. जेव्हा तू आम्हाला शरण जातो आणि तुझे विचार शुद्ध ठेवतो, सकारात्मक ठेवतो, तेव्हा तुझ्यासाठी अशक्य असं काहीही उरत नाही, कारण आम्हीच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहोत. आणि जेव्हा हे भक्ताच्या लक्षात येतं, तो विश्वासाने आमच्याकडे पाहतो, तेव्हा त्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतच असतं. त्याला प्रत्येक संकटात मार्ग देखील सापडत असतो.
अरे, एकदा की चांगले कर्म करायला सुरुवात केली आणि मुखी सतत भगवंताचं नाम ठेवलं तर हा भगवंत नेहमी तुझ्या सोबत फिरू लागतो, तुझ्यासोबत वावरू लागतो. आणि जेव्हा तू पडतो तेव्हा तुला पडताना देखील हा भगवंत, हा तुझा स्वामी सावरतो. कोसळताना तुला तुझा हा स्वामीच तुझी मदत करतो. आणि जेव्हा तुझी पावलं चुकीच्या दिशेने वळू लागतात तेव्हा तुला मागे खेचणारा देखील तुझा हा स्वामीच असतो. म्हणजे काय, तर तुझा हा स्वामी सतत तुझा पाठीराखा बनून तुला मदत करतो, सतत पाठीराखा बनून तुला मार्गदर्शनही करतो आणि कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुला दर्शनही देतो. फक्त तुला आमचं अस्तित्व काय आहे हे ओळखण्यासाठी तुझी भक्ती मात्र तेवढी दांडगी ठेवावी लागेल. जेव्हा आमचा भक्त त्याच्या भक्तीमध्ये, त्याच्या श्रद्धेमध्ये उत्तीर्ण होतो तेव्हा अशा भक्ताच्या अंतर्मनामध्ये आम्ही स्वतः वास करतो आणि अशा भक्ताला आम्ही कधीही एकटं सोडत नाही. अरे, ह्या जगाच्या मोहामध्ये अडकण्यापेक्षा अध्यात्माचा मार्ग निवड. हे जग तुला फक्त मतलबासाठी ओळखणार आहे. एकदा की त्यांचं काम झालं की तू कोण आणि मी कोण अशी वृत्ती ह्या स्वार्थी जगाची आहे. म्हणून या फसव्या जगाच्या मोहामध्ये अडकण्यापेक्षा जर तू अध्यात्माकडे वळाला आणि अध्यात्मामध्ये राहून आमचं नाम घेतलं तर नक्कीच तुझ्या प्रत्येक कामाला या नामाची साथ मिळेल. आणि जेव्हा एखाद्या कामाला नामाची साथ मिळते तेव्हा ते काम कधीही अर्धवट राहत नाही, ते काम कधीही अयशस्वी ठरत नाही. खरं तर या स्वार्थी जगामध्ये कोणीच कोणाचं नाही, फक्त कामापुरता रामराम आहे. म्हणून हा गैरसमज मनातून काढून टाक की सगळे जग तुझं आहे. अरे, एकदा की हा गैरसमज तुझ्या मनातून निघून गेला की तुला आपोआप कळतं की तुझं कोण आहे आणि तुझ्यासाठी परकं कोण आहे. म्हणून स्वतःचं अस्तित्व निर्माण कर, स्वतःला ओळखायला शिक. आणि या जगात जर तुझं असं कोणी हक्काचं नसेल तर तू स्वतः या स्वामींकडे ये आणि या स्वामींचा होऊन जा. मला कुठे शोधायला जाऊ नकोस, मी सगळीकडे असतो. मी कणाकणात व्यापून आहे, मीच पावन आहे, मीच जल आहे, मीच गगन आहे. अक्कलकोटातही मीच आहे, ध्रुवावरही मीच आहे, कैलासावरही मीच आहे. अरे, मी कुठेही गेलो नाही, मी तर तुझ्या अंतर्मनात आहे, मी तर तुझ्या अंतर्मनात आहे. म्हणूनच तुझ्या या अंतर्मनात एकदा डोकावून पहा. जेव्हा तू अंतर्मनात डोकावून पाहशील तेव्हा तुला माझा आवाज येईल आणि तुझ्या कानावर एकच वाक्य पडेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही तुमच्यासाठी कोणतं फूल निवडलं होतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि संदेश तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.